जोपर्यंत मुलाचं लग्न होत नाही ना तोपर्यंत मुलगा आई आई बाबा बाबा करून त्यांच्या पाठीमागे पळतो. एकदा का मुलाचं लग्न झालं, कुणीतरी परघरची मुलगी घरात येते, एक दोन महिने घरातलं वातावरण बघते आणि नंतर हळूच नवऱ्याला म्हणते, या घरात मला तुमच्या आईबाप नको. आई बापाला घराच्या बाहेर काढून देणार, बायकोला घेणार, घरात बसणार, ताट घेतो, रोज बायकोची आरती करतो. जय देव जय देव जय माझी बायको, तुझे सांगशील तेच मी ऐको, जय देव जय देव. तुमच्याकडे आहे का बायकोची आरती? आली तरी करू नका बरं. एवढ्यावर काय माणसा समाधान होत नाही. परत ताट घेतो, परत आरती करतो. अग अग बाईले सर्व तुला वाहिले, तू माझी देवी मी तुझा भोप्या. भोप्यान भोपी घरात, आईबाप कुठं घराच्या बाहेर. पण आम्ही सांगत नाही तुम्ही तुमच्या बायकोची आरती करू नका, प्रेम करू नका, अवश्य करा, पण कधी करा, तुमची बायको जर तुमच्या वडिलांची सेवा करत असेल तर तुम्ही तिची सेवा करा, आणि तुमची बायको जर तुमच्या वडिलांची सेवा करत नसेल तुम्हालाही तिची गरज काही भामटी नाही सुद्धा म्हणत नाही, सगळी गप बसले. पण या विश्वामध्ये आई बापासारखा श्रेष्ठ दैवत नाही. पूर्वीचा एका जर बघितला, पूर्वीच्या काळी माता कुठलंही काम करताना देवाच्या नावाच्या ओव्या गायच्या. पूर्वीच्या काळच्या ओव्या जर आपण बघायला गेलो तर आपल्याला त्या बघायला सुद्धा कुठे मिळणार नाही. इतक्या गोड ओव्या पूर्वीच्या काळच्या होत्या. का जनाबाईने त्या विठ्ठलाची इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली का देव जनाबाईला सगळी कामं करू लागायचा. पहाटे चारलाच जायचा, तिला झाडलोट करू लागलं, कचरा भरणं, दळण दळू लागलं, सगळी कामं देव करायचा. आणि एक दिवस रुक्मिणी मातेच्या मनामध्ये शंका निर्माण झाली का देव नेमके पहाटे चार वाजता रोज जनाबाईकडे जातात कशाला? बरेच दिवस तिने सहन केलं, तिला काही सहन होईना. तिनं ठरवलं आज देव तिच्याकडे चालले का देवाला दरवाजामध्ये अडवायचं, आणि ठरवलं. रुक्मिणी जागीच राहिली. पहाटे चार वाजता देव घाईघाईने उठले, जनाबाईकडे चालले. रुक्मिणी मातेने देवाला दरवाजामध्ये अडवलं आणि सांगितलं, देवा कुठे चाललात, कशा करता चाललात? आज माझा सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय दाराच्या बाहेर पाऊल टाकायचा नाही. दरवाजा चाडून धरला. मग रुक्मिणी मातेने देवाला काय काय प्रश्न विचारले, जरा महिला मंडळ पुरुष मंडळ जरा नीट कान देऊन ऐका, तुमच्याकरता सुंदर ओवी म्हणते. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा विठ्ठला जनाईशी काय नात, खरं सांगा विठ्ठला जनाईशी काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, देग अंघोळीला पाणी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, देग अंघोळीला पाणी. मी कशाला देऊ पाणी, जनी तुमची पट्टराणी. मी कशाला देऊ पाणी, जनी तुमची पट्टराणी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, मला जेवायला वाढ ताट. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, मला जेवायला वाढ ताट. मी कशाला वाढू ताट, जनाईशी काय नात. मी कशाला वाढू ताट, जनाईशी काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, देग पानाचा विडा. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, देग पानाचा विडा. मी कशाला देऊ विडा, जनाईची संगत सोडा. मी कशाला देऊ विडा, जनाईची संगत सोडा. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, तू लावू नको असे पाप. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, तू लावू नको असे पाप. जनी आपली लेक बाय, आपण तिचे माय बाप. जणी आपली लेक बाय, आपण तिचे माय बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जनाईशी काय नात.
कळलं का नातं? काय सांगितलं भगवंत म्हटले, विठ्ठल म्हटले, रुक्मिणी अगं असं मनाला पाप लावून घेऊ नको. संशया उनी घोर पातक नाही महाथोर. संशयासारखं पाप या जगात दुसरं कुठलं नाही. तुला माहिती आहे, जनाबाई अगदी चार वर्षाची असताना पासून तिच्या आईबापाने तिला आपल्या पायाजवळ सोडली, तेव्हापासून आपण तिचा सांभाळ करतोय. ती आपल्या मुलीसारखी आहेत, आपण तिचे मायबाप आहोत. अशा ओव्या पूर्वीच्या काळच्या होत्या. अशा ओव्या कधी ऐकायला मिळतात का? नाही. अशा ओव्या होत्या. पूर्वीच्या काळचे संस्कार चांगले होते, परिणाम त्यांच्या पोटी ज्ञानोबाराय, तुकोबाराय, संत जनाबाई, संत मीराबाई, संत सखुबाई याच्यासारखी संत मंडळी जन्माला आली. याला कारण का? फक्त त्यांच्या आई वडिलांचे संस्कार, चांगले संस्कार करा. आज एका स्त्री शक्तीचा जागर आहे, म्हणून शेवटी जाताना एकच सांगेल, स्त्री जन्माचं स्वागत करा. आज मुलीचा गर्भ पोटात जर असेल, घरातले लोक म्हणतात मुलगी आम्हाला नको. मुली म्हटलं की घरातल्या लोकांच्या अंगाला काटा येतो. पण तुम्हाला सांगते, ज्या दिवशी आपल्या घरात मुलगी जन्माला आली त्या दिवशी तुमच्या घरात लक्ष्मी आली असं समजा. आणि त्या लक्ष्मीला तुम्ही जन्माला यायच्या अगोदरच जर मारलं, तुमच्या हातामध्ये आयुष्यात कधीच लक्ष्मी येणार नाही. लक्ष्मीचा अपमान करू नका, लक्ष्मीच्या जन्माचं स्वागत करा, तुम्हाला लक्ष्मीची कधीच कमी पडणार नाही. असं म्हणतात, ज्या घरांमध्ये स्त्रियांचा आदर सत्कार सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मीची कमी पडत नाही. आणि ज्या घरामध्ये स्त्रियांचा सारखा अपमान केला जातो त्या घरात लक्ष्मी कधी नांदत नाही. म्हणून स्त्रियांचं स्वागत करा. आज समाजामध्ये स्त्रिया कुठे कमी नाही, प्रत्येक क्षेत्रात आज स्त्रिया पुढे चालल्यात. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया आजही काम करतायत. मुलीचा गर्भ पोटात असेल.